गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. टाकळेवाडी, तालुका शिरोळ हे असं गाव आहे की ह्या गावाला नदी नाही. 80% मुरमाड शेती, त्यामुळे बोर, विहीर यांना पाणी कमी असतं. रात्रीचा दिवस करून शेतकरी आपल्या पिकाला पाणी देत असतो. यातच मोठा फटका या शेतकऱ्यांना बसलाय. येथील गट क्रमांक 454 या शेतामध्ये दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी सुमारे रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने ऊस फड पेटवला. यामध्ये 4 एकर ऊस जळून खाक झालाय. शेतकऱ्यांचं 4 लाखाचं नुकसान झालंय. तात्काळ श्री गुरुदत्त शुगर लिमिटेड टाकळीवाडी येथील अग्निशमन दलाला पाचारण करून आग आटोक्यात आणण्यात आली. तलाठी राहुल सनदी, सिद्धा भमाणे, कोतवाल संजय कोळी यांनी ऊस पिकाचा पंचनामा केला. यामध्ये शेतकरी रावसो भमाणे या शेतकऱ्याचा 90,000 किमतीचा ठिबक सिंचन जळून खाक झाला. शेतकरी गोपी भंडारे, सुभाष बिरणगे, शेतकरी पुंडलिक निर्मळे, मंगल निर्मळे या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. आपला ऊस जळालेला पाहून तसेच नुकसान झालेलं पाहून अनेक शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आले.